सुधाकर घारे यांनी माजी आमदार सुरेश लाड तसेच त्यांचे पुतणे राजेश लाड यांच्यावर सडकून टीका केली होती. त्यांच्या या टीकेनंतर माजी आमदार सुरेश लाड शुक्रवारी 11 वाजता पत्रकार परिषद घेत आहे. सुधाकर घारे यांच्या टीकेला सुरेश लाड काय उत्तर देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. त्याआधी सुधाकर घारे यांनी काय टीका केली होती ते आपण पाहूया.
त्यांनी पाच पाच निवडणुका लढवल्या. जेवढे मतं अपक्षांनी घेतली तेवढी मतं त्यांना पाच निवडणुकीमध्ये घेता आली नाही. ज्यांच्यासाठी 25 वर्ष आम्ही काम केलं, माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या भावाने काम केलं, तो पोपट म्हणत होता सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्यामध्ये घराघरामध्ये वाद आहे. 2014 मध्ये तुम्हाला निवडून येण्याची इच्छा होती नव्हती, तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेले आणि सुधाकर घारेला युवक अध्यक्ष बनवलं. घारेंनी वासरेच्या खोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला म्हणून 2014 मध्ये तुम्ही निवडून आलात, नाहीतर 2014 मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता. मग शरद पवारला कोणी पाळला? आम्ही सगळेजण राष्ट्रवादीमध्ये होतो.
असू दे ना, पण आम्हाला
शरद लाडची उमेदवारी,
हा बस तेवढं
शरद लाड उमेदवारी पाटील लढत होते, मग त्यांना का पाटील उमेदवारी दिली नाही? का त्यांना बाजारात पाठवलं? कोणी त्यांना पाडलं? त्याचं पहिलं आत्मपरीक्षण करा राजेश लाड. फक्त त्याच्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमध्ये जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.